इथे रामभाऊ आणि बीके भाऊ भेटलेत आणि भाऊ लोकांचे फॅन लोक आलेत.
बीके भाऊची पब्लिक लय जोरात आहे, कुठं जाईल?
बघा भाईचे फॅन लोक.
फोन कर आदित्य.
मी 4 वर्षानंतर भेटलोय, बघू शकता.
काय नाही,
तर भाऊच्या हॉटेलच्या ओपनिंगला आलाय भाऊ इथं.
आता आम्ही चाललोय बीकेच्या स्टुडिओवरती. तिकडे राम भाऊला दाखवायचे आम्हाला पिक्चर. आमच्या आई म्हणते यांच्या संग बेरं जाऊ नको, पोरं लय वाईट आहे. आमच्या आईला कोण सांगणार आमचं पोरगं लय वाईट आहे.
माझी मम्मी.
दाढी तरी कापते नुसतं, दाढीमध्ये हात घालते सगळी दाढी.
ठीक आहे, माझी बायको, मम्मी, माझा भाऊ आपल्याला सपोर्ट करत नाही पब्लिक, तुम्ही मला सपोर्ट करा. पांढरी मांजर येते पण व्हिडिओ मध्ये काळी दिसते, तर बोल हो, ढुंगण दाखवती मांजर. किरकिरी आमच्याकडे आलं तर जॉय शेख.
माझ्या ताईचा फोन आलेला आहे, त्या ताईचा. तर माझ्या ताई बरोबर बोलतोय, तर मला डिस्टर्ब नका करू.
नमस्कार पब्लिक, आजच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आपल्यासाठी राम भाऊ आलाय बारामतीवरनं आज आपल्या भेटायला, पॉडकास्ट व्हिडिओ काढायला. तर आपण त्यांना घ्यायला चाललोय रेल्वे स्टेशनला. मी आणि बुट्टा चाललोय आणि आज स्पेशल गिफ्ट आलेत आपल्याकडं. किरकिरी म्हणजे कामाची किरकिरी आमच्याकडे आलं आज जॉय शेख, सॉरी जेसूप. तर जॉय आलेत आपल्याकडे, फोटोग्राफर हा का?
पटेल.
तर भाऊ लय मोठा फोटोग्राफर आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण डायरेक्ट राम भाऊकडे जाऊ, स्टेशनला भेटू. तिथं आशू भाऊ पण येणार आहे, तर भेटू लवकर, मुचू लवकर. Bye bye. Waiter काढली गाडी, मारला स्टॅटर, निघलो आता मस्त मध्ये राम भाऊकड. आमच्या भावाने गाडी काढली, आता गाडीवर बसणार आहे. बघू शकता बसलोय गाडीवर, आता निघलोय. भाऊला कॉल आला तेवढ्यात पोरीचा, संपली जिंदगी इथंच पोरी पाय. तर भेटू लवकर. पब्लिक बघू शकता, भेटलो लवकर, भेटू परत बोलून. आत्ताच गायब झालतो, भेटलो मी तुम्हाला परत. तर बघू शकता तुम्ही, तर आम्ही चाललो होतो, आमच्या बाजूनी गाडी चालली आहे, तर त्या गाडीचे चाकं फिरते ते, तर चाकं फिरते चक्क. एवढी मोठी बातमी लवकर आपल्या चॅनलला आली पाहिजे की गाडीचे चाकं का फिरते ते. तुम्ही बघू शकता पुण्यात ट्रॅफिक किती आहे. आलोय पुणे रेल्वे स्टेशन, बघू शकता रेल्वे स्टेशनचं मेट्रो हे, एवढं मोठं मेट्रो स्टेशन. आणि हे रेल्वे स्टेशन 6 नंबर प्लॅटफॉर्म आहे. तर राम भाऊ इकडे येणार आहे, चल चल पुढं. तर हे मेट्रो एवढं मोठं आहे, बघू शकता स्टेशन आमचं पुण्याचं रेल्वे स्टेशन. आणि दरवेळेस प्रमाणे आम्ही तुम्हाला दाखवतो हल्दीराम. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं मी हल्दीराम. आता राम भाऊ इथूनच येणार आहेत, तर वाट बघत थांबूया.
हे बघू शकता इथे रामभाऊ आणि बीके भाऊ भेटलेत आणि भाऊ लोकांचे फॅन लोक आलेत.
बीके भाऊची पब्लिक लय जोरात आहे भाऊ, कुठं जाईल तिकडे पब्लिक आहे भाऊ. ते आमचे मित्र आहेत.
वाड्याचं नाव
इथून तिथून आम्हाला हॉटेल अलीकडे पलीकडे यायला लागतंय.
मालकाचं नाव?
मालकाचं नाव रामभाऊ सरसगड मोजे.
<laughs>
<laughs> काय सदा लागे.
काहीतरी थोडंसं राहिलं तर आपण काय बोलू शकता?
काय नाही, नवीन मित्र भेटलं, चांगलं वाटलं भेटून, स्वभाव खूप आवडला फ्रँकली एकदम, आणि होपफुली will do best in future.
कुठेतरी जाताना आपल्याला कोण ना कोण एकटं असल्यावरती भेटतं, तसंच मला हे देवासारखा मित्र भेटलाय आणि आम्ही नवीन नवीन मित्र झालोय आणि इथून पुढे बी आम्ही असंच मित्र राहू. बस.
ओके.
ओके.
तर इथं बघा भाईचे फॅन लोक.
फोन कर आदित्य. भाऊची जरा
हवा चालू आहे जास्त.
भाऊची जरा हवा चालू आहे जास्त. हा.
म्हणजे आपण
आमचे फॉलोअर जास्त असून आमचा उपयोग नाही.
TWR बोलते.
भाऊला भेटून कसं वाटलं? तर भाऊ आणि मी 4 वर्षानंतर भेटलोय, बघू शकता.
काय नाही,
तर भाऊच्या हॉटेलच्या ओपनिंगला आलाय भाऊ इथं.
अलीकडे पलीकडे.
हॉटेलचं नाव आहे अलीकडे पलीकडे.
अरे आपण तिकडनं निघताना म्हणलं भाऊ पॉडकास्ट साठी आलाय बारामतीवर.
काय खोटं बोलतोय ह्यो?
खोटं बोलतोय.
पब्लिक बघू शकता पुणे स्मार्ट सिटी. आम्ही आता वाड्या कॉलेज रोडला आहे.
तर पब्लिक आमचा पुणे म्हणजे
स्वच्छ पुणे.
इथे लय ऊन आहे.
रामभाऊ बॅग मध्ये लाख रुपये घेऊन आले रानका ज्वेलर्स बघू शकता.
लाख इथंच गर्दी करायची.
जर कोणाला पाहिजे नसेल तर डीएम करा. नियम पाळतो.
तर बघू शकता लेफ्ट साईडला कोण थांबलंय.
एकदम माझ्यासाठी थांबलेली पोरगी.
अरे पोरगी नाही रे भाऊ, आशू भाऊला बघ, नुसतं पोरी बघतो, नुसतं नुसतं पोरी बघतो.
आशू भाऊ. अरे बाप रे भाऊ,
तर बघू शकता आशू भाऊ भेटला आम्हाला.
आशू भाऊ वाल्मिकी.
तर बघू शकता आशू भाऊ भेटलाय.
नाद करते का? यावं लागतंय हॉटेल अलीकडे पलीकडे. ओनरचं नाव आहे रामभाऊ सरसगड मोजे सदा लागे.
किती वर्षांनी भेटलाय भाऊ आपल्याला? 4
वर्षानंतर भेटलाय.
नाही रे भाऊ, 5.
आता आम्ही चाललोय बीकेच्या स्टुडिओवरती. तिकडे राम भाऊला दाखवायचे आम्हाला पिक्चर.
हो.
हाँ, पिक्चर देखने के लिए एक दवाई या दो दवाई.
स्टुडिओ.
आपको कौन सा देखना है?
स्टुडिओवरती जाऊ. रामभाऊ.
आमच्या आई म्हणते यांच्या संग बेरज जाऊ नको, हे पोरं लय वाईट आहे. आमच्या आईला कोण सांगणार आमचं पोरग लय वाईट आहे.
आता आम्ही चाललोय बीकेच्या स्टुडिओवरती, म्हणजे प्यार फोटोग्राफीवरती. तिकडे आपल्या मीडियाचा लोगो बनवायचा आहे आणि पोरांच्या आयडिया मेन्शन करून घ्यायच्यात आपल्याला लवकर. माझ्या ताईचा फोन आलेला आहे, त्या ताईचा. तर माझ्या ताई बरोबर बोलतोय, तर मला डिस्टर्ब नका करू. ठेवू का ताई?
आता आम्ही आहे भंड गार्डनला. तर पब्लिक बघू शकता तुम्ही आमचे येरवडा सेंट्रल जेल.
तर राम भाऊला दाखवायला आणलंय आम्ही येरवडाचे. तर बघू शकता आपले मित्र.
ब्लॉग चालू झाले बघा तुमची.
तर बघू शकता आमचं शनी मंदिर.
जय बजरंग.
जय बजरंग. तोड दे दुश्मन की गली.
नेहमीच्या अड्ड्यावर आम्ही माऊली चायवर आलो होतो, तर वडापाव खायचा होता, वडापाव संपलेत. आता आम्ही चहा प्यायला आलोय.
तर वडापाव संपलेला आहे आणि माझे पैसे वाचलेले आहे, मला खूप आनंद झालेला आहे.
नाही वाचवणार तर नाही आम्ही.
तर हॉटेल अलीकडन पलीकडन रामभाऊ सरसकट मोजे.
हे मी आत्ताच एक पोरग काढलंय.
तर मी पण तेच बोलतोय भाऊ, थोडी एनर्जी. तर पब्लिक सबस्क्राईब करा. तर पोचलोय दुकानाबाहेर, आशू भाऊ, राम भाऊ, आम्ही सगळे. तर दुकानात सेटअप चालूच आहे ब्लॉगचा, लाईट सेटअप चालू आहे आपलं, वायफाय बिफायचं.
सगळ्यात पहिला रामभाऊ भेटून खूप बरं वाटलं, खूप लांबून आलेत तुम्ही आमच्यासाठी.
मोजे सदा लागे. तर मित्रांनो, आपला चॅनल आहे, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या आणि
शेअर करा.
नाद करते काय करावंच लागते.
बेल आयकॉन दाबा, असं घंटा दाबा. नात करते काय, व्हिडिओ पूर्ण बघायच लागतंय.
तर पब्लिक,
पब्लिक, माझ्याकडे पैसे असले की मी एका दिवशी मध्ये सगळं उडून टाकते. माझ्या आई भाऊ बहीण कोणी शिव्या दिल्या की लय मला दुःखी वाटत.
हा ठीक आहे. तर पब्लिक, आत्ताच राम भाऊचा पॉडकास्ट व्हिडिओ वगैरे केला आणि ब्लॉग एंड करतोय आपण.
दाढीवर हात करते असं.
<laughs> माझी मम्मी.
एक जणाने कमेंट केली, दाढी तरी कापते नुसतं दाढीमध्ये हात घालते सगळी नुसतं दाढीवर चालते.
हो तर ठीक आहे, माझी बायको, मम्मी, माझा भाऊ आपल्याला सपोर्ट करत नाही. पब्लिक, तुम्ही मला सपोर्ट करा, चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघा. मी रोज तुमच्यासाठी ब्लॉग पोस्ट करत राहीन. रामभाऊचा ब्लॉग नाही का आता पोस्ट केला आपण, पॉडकास्ट व्हिडिओ पण लवकरच पोस्ट करेन उद्या. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye, good night.
भावाला दाखव, भावाला.
यो भाऊ आहे आपला, भाऊ काय आपल्याला सपोर्ट करत नाही, बायको आहे सपोर्ट करत नाही, मम्मी सपोर्ट करत नाही.
मी बोलू का, पहिली गोष्ट ते ब्लॉग नसतं, व्लॉग असतं, व असतं.
व्लॉग बघू शकता, नुसतं माझ्या चुका काढतात माझ्या घरचे.
गोट्याला बस सपोर्ट करते.
हा तर आमचा गोट्या सपोर्ट करतो मला, फक्त माझा एकच माणूस आहे गोट्या. बघू शकता पांढरी मांजर आहे ती, पण व्हिडिओ मध्ये काळी दिसतेय, तर काळी झाली, काय विषय नाही.
काळीच झाली ती.
सबस्क्राईब करा चॅनलला. गोट्या बोल, सबस्क्राईब करा बोल. हो ढुंगण दाखवती मांजर. <laughs>
नुसता डोंगर दिखाते रहता है.
गोट्या गोट्या हा बोल, सबस्क्राईब करा. हा बोलला बोलला.
सबस्क्राईब कर.